आई राजा उदे उदे, सदानंदाचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी आले पर्वत उतरून ग माझे माय, डोंगर सोडून बायला टाकीला चौरंगड्या ग माझे माय, टाकल्या चौरंगड्या, टाकीला बसाय चंदनाचा पाट ग माझे माय, चंदनाचा पाट, मंडप टाकीला जब ग माझे माय, टाकीला जब, वर काय झुरमाळी लोंबती ग माझे माय, झुरमाळी लोंबती. आंबाला जेवाय केली खीर ग माझे माय, जेवाय केली खीर, आंबा जेवून झाली थिर ग माझे माय, जेवून झाली थिर. पाच पानाईचा इडा ग माझे माय, पानाईचा इडा, आंबाना इडा रंगविला ग माझे माय, इडा रंगविला. आना दुधाचं गलस ग माझे माय, दह्याचं गलस, झाली आरती कलस ग माझे माय, आरती कलस, देवा भक्ताला उलस ग माझे माय, भक्ताला उलस. आई राजा राजा उदे बोला, आई राजा राजा उदे बोला, आई राजा उदे बोला, तुळजला चला, आई राजा उदे बोला, तुळजला चला. आई राजा उदे उदे, सदानंदचा उदे उदे.